नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहोत स्पेशल दम आलू. तर बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य, तर इथे घेतलं आहे आपण कांदा, टोमॅटो, अल्लं अल्लं हे बघा इथे आहे अल्लं, लसूण आणि काजू, चार ते पाच काजू आपण सगळं परतून घेतलं आहे, सगळ्या गोष्टी परतून घेतल्या आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय. आणि इथे घेतले आहे आपण कोथिंबीर. या सर्वांची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे, तर प्युरी करून घेऊया. तर आता आपण इथे तेल ठेवलं आहे आणि इथे आपण बटाटे घेतले आहे, चांगले उकडून घेतले आहे आणि त्याला आपण असं छोटे छोटे असे भेकं पाडले आहे किंवा होल केले आहे, तुम्हीही करून घ्या. त्याने जो रस्सा असतो भाजीचा तो पूर्ण बटाट्यांमध्ये जातो. तर बनवायला सुरुवात करूया. इथे आपण मोठी कढई घेतली आहे, त्यात आपण तेल घालून घेतलं आहे. तेलात आपण आपले बटाटे घालून घेऊया. तर आपल्याला इथे बटाट्यांना चांगलंसं ब्राऊन, गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे, जेणे आपले बटाटे छानशी मस्तशी भाजी बनेल. ही एक इम्पॉर्टंट स्टेप आहे आणि ही टिप पण समजू शकता तुम्ही. तर आता आपण बटाटे चांगले मिक्स म्हणजे गोल्डन ब्राऊन करून घेऊया. तर इथे आपले बटाटे छानसे आपण गोल्डन ब्राऊन केले आहे, जास्त पण नाही केले, मी तुम्हाला म्हटलेच होते. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपण बटाटे गोल्डन ब्राऊन करून काढून घेतले आहे. तर मी तुम्हाला तोपर्यंत मसाले दाखवते. तर मसाल्यांमध्ये आपण काय काय घेतले तुम्हाला दाखवते. इथे घेतले आहे हळद, धनापूड, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पण त्याच्यावरतीच टाकून घेतली आहे. इथे आपण घेतले आहे तमालपत्र आणि मी तुम्हाला दाखवते आपण पेस्टही करून घेतली होती. तुम्हाला माहिती कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर या सर्व गोष्टींची आपण पेस्ट केली आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. इथे आपण तेल ठेवलं आहे, तेल चांगलं तापलं आहे. जे आपण पोटॅटोज फ्राय करून घेतले तेच तेल यूज केलं आहे, दुसरं तेल नाही यूज केलं. ऑइल वेस्ट नका घालू. तर बनवायला सुरू करू. तर आता इथे आपण पहिल्यांदा तेलामध्ये घालून घेणार आहोत तमालपत्र. इथे तमालपत्र घालून घेतलं आहे आपण. तर तमालपत्र आपण चांगलं परतून घेऊया थोडंसं. आता इथे आपण घालणार आहोत केलेली प्युरी. तर इथे आपण मसाला घालून घेतला आहे. मसाला आपण चांगलं तेल सुटीस तर परतून घेणार आहोत.
आणि आता आपण ह्यात मीठही घालणार आहोत. हे मीठ दा दाखवायचं राहिलं आहे. आणि गाईज एक सांगू का, आपले सबस्क्रायबर आता खूपच कमी आहे आणि खूप तुम्ही कमी बघताय तर खूपच वे वाईट वाटते. तुम्ही खूप जणांना शेअर करा आणि आपले व्हिडिओ नुसतं बघत राहा. हे आता थोड्या दिवसापूर्वी व्हिडिओ थोडा हळूहळू येत होत्या, पण आता येईल, लवकर लवकर व्हिडिओ येईल. आणि आता आपण चार ते पाच दाणे साखरही टाकली, त्यांनी चांगली तर्री सुटते आणि भाजीही चवदार बनते. तर आता हे आपण चांगलं तेल सुटूस तर परतून घेऊया. तर आता हे आपण चांगलं परतून घेतलं आहे. ह्यात आपण आपण मसाले घालून घेऊया. तर इथे मसाले घालून घेणार आहोत, जे तुम्हाला दाखवले तेच, पण आपण मीठही घातलं होतं त्यात. मीठ दाखवायचं राहिलं तुम्हाला माहितीच आहे. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला आपण थोडा वेळ असंच ठेवूया, ज्यांनी चांगलीशी हे मसाला घातल्यावरही आपलं तेल सुटेल. थोडा वेळ ठेवूया. तर आता इथे आपला मसाला घातला घालून घेतला आहे आपण मसाला घालून घेतला. आता यात आपण पाणी घालून घेऊया. तर इथे आपण पाणी घालून घेतलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला मसाल्याला चांगलंसं मस्त असं थोडा वेळ उभाळ येऊस तर आपण ठेवूया. तर आता हे आपण छानसं मिक्स करून घेऊया आणि याला थोडा वेळ आपण असंच होऊ देऊया, जोपर्यंत हे जर चांगलंसं मस्त असं कच्चा पण असेल तो थोडासा तोही जाईल, तर ठेवूया. तर आता आपलं ह्याला छानसं तेल सुटलं आहे. आता यात आपण बटाटे घालून घेऊया. तर आता इथे आपण छान मस्तपैकी बटाटे सर्व घालून घेतले आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. अत्यंत स्वादिष्ट लागणारी ही आपली भाजी नक्की बनवून बघा. आणि या भाजीत आपण काही दही वगैरेही नाही घातलं. दही घातलं की काही काही जण दही घालतात, पण आपण बिना दहीची आपण भाजी बनवली आहे. तर आता ह्यात आपण पाणी घालून घेऊया. तर इथे आपली भाजी झाली आहे, तुम्हाला सर्व करूनही दाखवते. त्याच्या अगोदर बघा आपली भाजी काय मस्त झाली आहे. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर इथे आपली भाजी झाली आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.